पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला. जशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो. हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही. जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे. बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक आणि बटनावर बटन बटन दाबणे. आता यावेळची खून ही वेगळी आहे, घड्याळाची खून ही तुम्हाला पाहत होती. आता गंमत झाली, पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळी चोरी गेली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? आपण लोकांनी केला. हा पक्ष आपण स्थापन केला. जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली, ती कुणाच्या नावाने मागितली? राष्ट्रवादीच्या नावाने, नेत्याच्या नावाने. झेंडा कोणता होता? तोच घड्याळाचा होता. आणि त्यामुळे हे सगळं घेऊन मंडळी गेली. त्यामुळं काही लोक नावनाहीत झाले. मी म्हणलं नावनाहीत व्हायचं नाही. गेले, आपण उभे करू, नवीन नवीन तयार करू. हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. नवीन पक्ष काढू. अहो काही नसताना काढलं आहे तर पक्ष नुसता काढला नाही, राज्य हातामध्ये घेतलं, अनेकांना मंत्री केलं, अनेकांना आमदार केलं, अनेकांना खासदार केलं, अनेकांना केंद्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. नवीन नवीन धोरणं घातली, महिलांच्यासाठी धोरणं केली. कधीही या देशामध्ये महिलांना बापाच्या प्रॉपर्टीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता, तो दिला. महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली. आणि हा निर्णय घेणारा जो पक्ष होता तो पक्ष चोरीला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे. एका दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो, पुन्हा एकदा बदल. त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष, नवा खून, नवा झेंडे, न कार्यक्रम जुना हा घेऊन पुढे आलेलो. आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली.
आता तुतारी आली आणि तुतारी कोणती? शिवछत्रपती ज्यावेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या पाठीशी उभं राहतात. पण विजय संपादन करून ज्यावेळेला शिवछत्रपती परत येतात त्यावेळेला दाराशी या तुतारीने त्यांचं स्वागत होतं. आज महाराष्ट्राचं झालेल्या बदलातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या जीवनाचं परिवर्तन, त्याची तुतारी ही वाजवायची, त्यासाठी ही खूण लक्षात ठेवली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.